नमस्कार श्रोतेहो, share market marathi पॉडकास्टमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय इतका बेसिक आहे पण तितकाच गरजेचा सुद्धा आहे की याच्याशिवाय शेअर मार्केटमध्ये पहिलं पाऊल टाकणं सुद्धा चुकीचं ठरू शकतं. तो विषय आहे म्हणजे trading आणि Investing याच्यातला फरक. बरेच जण विचारतात शेअर मार्केटमध्ये पैसे टाकायचे म्हणजे नेमकं काय करायचं, trading करायचं की Investing करायचं? आणि हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण की तुमचं उत्तर ठरवेल की तुम्ही पैसे कमावणार आहे की गमावणार आहे. trading आणि Investing हे समजून घेणं म्हणजे गाडी चालवायला शिकण्याआधी ॲक्सिलेटर आणि ब्रेक याच्यातला फरक समजून घेण्यासारखं आहे. चला तर मग अगदी सोप्या आपल्या मराठी भाषेमध्ये हा फरक समजून घेऊयात. trading म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर trading म्हणजे शेअर बाजारात होणाऱ्या रोजच्या किंवा कमी कालावधीच्या किमतीतील बदलांचा फायदा घेऊन नफा कमवणे. विचार करा, एक भाजीवाला सकाळी मार्केटमधून स्वस्तामध्ये भाजी आणतो आणि दिवसभरात थोडासा नफा ठेवून विकून टाकतो. त्याचा उद्देश काय असतो तर आजच्या दिवसात पैसे कमावणं. तो ती भाजी वर्षभर साठवून ठेवू शकत नाही. trading अगदी तसंच आहे. याच्यामध्ये कालावधी खूप महत्त्वाचा आहे. काही मिनिटं, काही तास, काही दिवस किंवा जास्तीत जास्त काही आठवडे, याला शॉर्ट टर्म trading सुद्धा म्हटलं जातं. याचा उद्देश काय असतो trading चा, तर शेअरच्या किमतीमधले जे चढ उतार असतात त्याचा फायदा घेऊन क्विक प्रॉफिट मिळवणं. याच्यासाठी ॲनालिसिस कोणतं लागतं, तर यात जास्त करून Technical Analysis वापरलं जातं. म्हणजेच चार्ट, पॅटर्न्स आणि ग्राफ्स बघून शेअरची किंमत वर जाईल की खाली जाईल याचा अंदाज लावला जातो आणि त्याच्यानुसार ॲनालिसिस करून ट्रेड घेतला जातो. मानसिकता खूप महत्त्वाची असते. ट्रेडरला सतत मार्केटवर लक्ष ठेवावं लागतं. यामध्ये खूप जास्त तणाव आणि रिस्क म्हणजे जोखीम जास्त असते. एक दिवसात मोठा फायदा होऊ शकतो तर एका दिवसात मोठा तोटा सुद्धा होऊ शकतो. थोडक्यात trading हे T20 match सारखे आहे. वेगवान आहे, रोमांचक आहे, निकाल लगेच लागतो. आता दुसरा भाग बघूयात, Investing म्हणजे काय. Investing म्हणजे एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये दीर्घकाळासाठी पैसे गुंतवणं आणि त्या कंपनीच्या वाढीचा भागीदार होणं. याचं उदाहरण म्हणजे आपण जसं आंब्याचं एक छोटं रोप लावतो, आपण त्याची काळजी घेतो, त्याला पाणी घालतो आणि काही वर्षांनी ते झाड मोठं होऊन आपल्याला आयुष्यभर गोड फळं देतं. आपण रोज जाऊन बघत नाही की झाड किती इंच वाढलं. आपला विश्वास असतो की एक दिवस हे झाड नक्की मोठं होणार. हेच आहे Investing. कालावधी याच्यामध्ये खूप जास्त असतो, कमीत कमी काही वर्ष ते 10, 20 किंवा त्याहून अधिक वर्ष. याला लॉंग टर्म trading किंवा Long Term Investing म्हणतात. याचा उद्देश काय असतो तर फास्ट प्रॉफिट करण्यापेक्षा Wealth Creation म्हणजे संपत्ती निर्माण करण्यावर याचा भर असतो. याच्यासाठी विश्लेषण करताना तुम्हाला Fundamental Analysis करायला पाहिजे. म्हणजे कंपनीचं व्यवसाय काय आहे, त्याच्यामध्ये कंपनीला नफा होतोय का, तिचं भविष्य काय आहे, या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये. मानसिकता खूप महत्त्वाची असते. गुंतवणूकदाराला म्हणजे इन्व्हेस्टरला संयम ठेवावा लागतो. रोजच्या मार्केटच्या चढ उताराने तो घाबरत नाही. यामध्ये trading च्या तुलनेमध्ये रिस्क कमी असते, थोडक्यात सांगायचं झालं तर Investing हे टेस्ट मॅच सारखं आहे. संयम लागतो, वेळ लागतो, पण चांगला खेळाडू शेवटी मोठी खेळी करूनच जातो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मी काय करू, trading करू की Investing करू? याचं उत्तर दुसऱ्या कोणाकडे नसतं, तर ते तुमच्याकडेच असतं. स्वतःला आपण काही प्रश्न विचारले पाहिजे. तुमचं आर्थिक ध्येय काय आहे? What is your financial goal? जर तुम्हाला पुढच्या 6 महिन्यामध्ये बाईक घेण्यासाठी किंवा एखादी टूर करण्यासाठी पटकन पैसे पाहिजे असतील तर तुम्ही trading चा विचार करू शकता. अर्थात पूर्ण माहिती आणि जोखीम ह्या सगळ्या गोष्टींचं माहिती घेऊनच तुम्ही ते करायचं असतं. पण तुम्हाला मुलांच्या शिक्षणासाठी, तुमच्या रिटायरमेंटसाठी 10 किंवा 15 वर्षांनी घर घेण्यासाठी पैसे उभे करायचे असतील तर तुमच्यासाठी Investing हा योग्य पर्याय आहे. दुसरा प्रश्न आपण काय विचारला पाहिजे, तर तुम्ही किती रिस्क घेऊ शकता? What is your risk appetite? जर तुम्ही गुंतवलेले पैसे कमी झालेले पाहू शकत नसाल, तुम्हाला रात्री शांत झोप हवी असेल तर Investing करायची आहे. पण जर तुम्ही जास्त जोखीम घेऊन जास्त परतावा म्हणजे जास्त रिटर्न्स मिळवण्याची तुमची क्षमता ठेवत असाल, तर तोटा सहन करण्याची तुमची तयारी असेल तर trading तुमच्यासाठी योग्य ठरू शकते. तिसरा प्रश्न महत्त्वाचा आहे की तुम्ही किती वेळ देऊ शकता? How much time you can give to the market? जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसाय सांभाळून बाजाराला रोज 2-3 तास, 4-5 तास देऊ शकत असाल, चार्ट्स बघू शकत असाल तर trading चा विचार करू शकता. पण जर तुमच्याकडे रोज मार्केट बघायला वेळ नाही आहे तर चांगल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करा आणि निश्चिंत राहा. एक महत्त्वाचा सल्ला या ठिकाणी देऊ इच्छितो, जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर इन्व्हेस्टिंगने सुरुवात करा. Investing ही जी आहे ती नेहमीच सुरक्षित असते. आधी बाजाराला समजून घ्या, अनुभव घ्या. तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओचा म्हणजे तुमच्या गुंतवणुकीचा एक छोटासा भाग अगदी 5-10% trading साठी वापरून तुम्ही trading शिकू शकता. आता ह्या सगळ्या पॉडकास्टचं कन्क्लुजन आपण थोडक्यात बघूयात. तर मित्रांनो, आज आपण trading आणि इन्व्हेस्टिंगमधला फरक अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेतला. Trading म्हणजे बाजारातून जलद पैसे कमवण्याचा एक मार्ग असतो, त्यात जोखीम पण जास्त असते. तर Investing म्हणजे संयमाने दीर्घकाळ संपत्ती निर्माण करण्यासाठीचा एक राजमार्ग असतो Investing. लक्षात ठेवा, trading हे स्प्रिंट आहे, म्हणजे 100 मीटरची शर्यत सारखं आहे, आणि Investing ही मॅरेथॉन आहे. दोन्हींमध्ये मेहनत आहे, पण मार्ग आणि मानसिकता पूर्णपणे वेगळी असते. कोणताही मार्ग निवडण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास करा, माहिती मिळवा आणि मगच निर्णय घ्या. मला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि तुमचा गोंधळ दूर झाला असेल. तुमचा मार्ग निवडायला या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. share market marathi पॉडकास्टच्या पुढच्या भागामध्ये आपण अशाच एका नवीन आणि रंजक विषयावर बोलू. तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर नक्की कळवा. तोपर्यंत शिकत राहा, सुरक्षित गुंतवणूक करा. धन्यवाद.